नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलमधील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, अहो आपल्या प्रत्येकाच्या मनाच्या निरनिराळ्या कप्प्यांमध्ये वेगवेगळ्या आठवणी साठवून ठेवलेल्या असतात. <laughs> यावरच आधारित आजची रचना कप्पे मनाचे ही आहे अष्टाक्षरी रचना. माझ्या आतल्या मनात एक जुनेच कपाट, जन्मभर रोज तिथे आठवणी साठतात. दार सदैव उघडे नसे तयास कुलूप, कडू गोड सारे काही जाई तिथे आपोआप. व्याप्ती त्याची किती मोठी नाही भरत कधीही, रोज येते काही बाही जागा सरतच नाही. <laughs> त्याचे कप्पेही अनेक, अहो त्याचे कप्पेही अनेक, परी चोख ही व्यवस्था नसे गल्लत कधीही, जपे प्रत्येक अवस्था. कधीतरी पण कधीतरी अचानक उसवतो त्याचा कप्पा, मन येतसे दाटून सुटतसे त्याचा ताबा. अहो पण कधीतरी अचानक उसवतो त्याचा कप्पा, मन येतसे दाटून सुटतसे त्याचा ताबा, सुटतसे त्याचा ताबा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तस्वकीय या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यांच्यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.